Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
कोतवाल संघटनेचा
विजय.
हे खाल्लाय का भाऊ थोडंफार?
महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा.
मागणी आमची हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
मागणी आमची हक्काची.
कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा, कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा, कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा. महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा. कोतवाल कर्मचारी यांना अनुकंप लागू
झालेच पाहिजे.
कोतवाल कर्मचारी यांना अनुकंप लागू. कोतवालांना प्रवास भत्ता लागू.
मिळालाच पाहिजे.
आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी समस्त जळगाव जिल्ह्यातील कोतवाल संघटना ही आमच्या न्याय हक्काची जी चतुर्थ श्रेणीची मागणी आहे की जी गेली साठ वर्षापासून प्रलंबित आहे, राज्य शासनाच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांना आम्ही रितसर संपाची नोटीस दिलेली आहे. तसेच राज्य संघटनेच्या वतीनं आज चोवीस सप्टेंबर या दिवशी एक दिवसीय लाक्षणिक संप, तसेच जर उद्या संध्याकाळपर्यंत राज्य शासनानं कोतवाल चतुर्थ श्रेणीच्या दर संदर्भात जर निर्णय नाही घेतला तर संपूर्ण महाराष्ट्रातील जवळजवळ सोळा सोळा हजार कर्मचारी कोतवाल संघटनेचे हे राज्यव्यापी आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे धरणे आंदोलन करण्यात आहे. तरी राज्य शासनाकडे आमची अशी एक विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्यात यावा. दुसरी मागणी आमची आहे की कोतवालांना यांना पदोन्नती कोटा जो शिपाई किंवा कलेक्टर भरतीमध्ये गट चारच्या वर्गासाठी चाळीस टक्के आता शासनाने राखीव केलेला आहे, तो ऐंशी टक्क्यापर्यंत नेण्यात यावा किंवा शंभर टक्के करावा. वयाची अट जी आहे पदोन्नतीमध्ये ती शिथिल करावी. नंतर कोतवाल कर्मचारी यांना निर्वाह भत्ता लागू करावा, वय सातशे पासष्ट करावे.
कोतवाल कर्मचारी यांना अनुकंप लागू करावा, कोतवालांना प्रवास भत्ता लागू करावा, कोतवालांना कर्मचारी अर्जित रजा वाढ मिळावी. या संदर्भात आम्ही नुकतीच ते वीस तारखेला राज्य शासनाला संपाबद्दल अधिकृत नोटीस दिलेली आहे. त्या संघटनेच्या विनंतीला मान ठेवून आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील तसेच संपूर्ण महाराष्ट्रात आज प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. जर येत्या दोन दिवसात आमची मागणी नाही झाली तर म्हणजे राज्य शासनाकडे त्यांनी कॅबिनेट घेऊन आमची मागणी जर मंजूर नाही केली तरी आम्ही सर्व महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना दिनांक सव्वीस सप्टेंबर पासून बेमुदत आंदोलन, काम बंद आंदोलन करत आहोत. तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर आमची न्याय हक्काची मागणी मंजूर करावी आणि आम्हाला क्लास फोरचा किंवा चतुर्थ श्रेणीचा दर्जा देऊन महाराष्ट्र शासनाने एक प्रकारे आमच्यावर उपकार करावे. कारण महाराष्ट्र शासन हे प्रगती शासन आहे. सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांना फक्त मानधनावर ठेवल्या. गेली साठ वर्षापासून जो आमचा मूळ मागणी आहे कुठेतरी आमचे विषय ते भरकटत आहे आणि शासन हे देणारं शासन आहे, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला लवकरात लवकर चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्यावा हीच विनंती. धन्यवाद.
आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळाला पाहिजे. आम्ही खूप तंटा म्हणजे खूप टंचाईने कसं वापरतो, काय वापरतो हे फक्त आम्हाला माहिती आहे. शासनाने आमच्या कामाची दखल घेतली पाहिजे. आम्ही अतोनात प्रयत्न करून सर्व कामं व्यवस्थित करत असतो, तरी शासन आमच्याकडे लक्ष देत नाहीये. आमचे बंधू भगिनी जेव्हा तेव्हा आंदोलनाला जात असतात, येत असतात, पण तरी शासन हे आमच्या मनासारखं आम्हाला काही मिळवून देत नाहीये. तर आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळालाच पाहिजे, ही आमची सरकारला विनंती आहे.
नाव काय आपलं?
नैना सतीश अवसरमल, रावेर कोतवाल संघटना.
कोतवाल एक ऐतिहासिक आणि महसुली विभागाचा शेवटचा घटक आज ब्रिटिश काळापासून मानधन तत्वावरती काम करत आहे. दोनशे रुपयाच्या मानधनापासून आज आजच्या आधुनिक युगात आज पंधरा हजार प्रत्येक कोतवालांना न परवडणारे मानधन आहे. आता शासन आजच्या ज्या शासनाने प्रत्येक घटकास न्याय दिलेला आहे, जवळपास एस टी कर्मचाऱ्यांना दिला, लाडकी बहीण, लाडके भाऊ, इतर घटकात जसा न्याय दिला त्याप्रमाणे आमची बऱ्याच दिवसापासूनची चतुर्थ श्रेणीची जी मागणी आहे ती शासनाने मंजूर करावी. सदरचा विषय हा मंत्रालयीन स्तरावर असल्यामुळे आज आम्ही शासनाचा विरोध न करता एक लक्षवेध आंदोलन तिथं लावलेलं आहे. आज पहिला दिवस चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन लावलेलं आहे. उद्यापासून संपूर्ण राज्यात काम बंद आंदोलन करून सव्वीस तारखेला आझाद मैदानावरती आमची चतुर्थ श्रेणीची मागणी मंजूर होण्याकरता जोपर्यंत मागणी मंजूर होत नाही तोपर्यंत आझाद मैदानावरती धरणे आंदोलन आम्ही पुकारलेले आहे. त्यात संपूर्ण जळगाव जिल्हा पूर्ण ताकदीनं सहभाग नोंदवणार असून शासनाने आमची जी चतुर्थ श्रेणीची मागणी आहे ती लवकरात लवकर मंजूर करावी ही आमची आग्रहाची विनंती. आपल्यामार्फत ही बातमी राज्य शासनापर्यंत पोहोचावी ही आपणास विनंती.